पलूसचे 34वे ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. पाऊस जास्त पडला म्हणून कवी कविता लिहितात, पाऊस पडला नाही म्हणून कवी कविता लिहितात. अशा कवींना ग्रामीण साहित्य संमेलनातून व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाते. कळीचे फूल करण्याची ताकद कवींमध्ये असते. कलाकार दोन वेळा मरतो, जेव्हा तो लिहितो, भोगतो तेव्हा आणि दुसऱ्यांदा जेव्हा तो सादरीकरण करतो तेव्हा, असं मत ज्येष्ठ साहित्यिक संमेलनाध्यक्ष चंद्रकांत वानखेडे यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस आणि स्वामी विवेकानंद ग्रामविकास मंडळ पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने 34वे मराठी साहित्य संमेलन पलूस येथील चौंडेश्वरी मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाले. यावेळी उद्घाटन, पुरस्कार वितरण आणि कवी संमेलन या सत्रात हे संमेलन संपन्न झाले. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी चंद्रकांत वानखेडे, पुणे यांच्या उद्घाटक राजाराम बापू बँकेचे अध्यक्ष शामराव पाटील, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक आणि वक्ते श्रीकांत पाटील, पेटवडगाव स्वागताध्यक्ष मानसिंग पाटील, ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील, तहसीलदार श्यामल खोत पाटील शिराळा, तहसीलदार प्रताप वाघमारे नागपूर आदी मान्यवर उपस्थित होते. या संमेलनात प्राध्यापक भीमराव धुळुबुळू यांना काव्यरत्न पुरस्कार, तहसीलदार प्रताप वाघमारे यांना काव्यभूषण पुरस्कार, अशोक पवार यांना उत्कृष्ट काव्य पुरस्कार, प्राध्यापक बाळासाहेब लबडे यांना साहित्यभूषण पुरस्कार, पोपट काळे यांना उत्कृष्ट आत्मचरित्र पुरस्कार, प्राध्यापक भारत सातपुते उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, प्राध्यापक सुभाष ढगे पाटील यांना उत्कृष्ट चरित्र ग्रंथ पुरस्कार, प्रतिभा जगदाळे SANGLI यांना उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार आदी साहित्यिकांच्या साहित्यकृतींना पुरस्काराने गौरवण्यात आले. या संमेलनात उद्योजिका दीपाली बाबासाहेब पवार यांना उद्योगरत्न पुरस्कार तसेच मुक्ताई महिला ज्येष्ठ नागरिक संघ पलूस यांनाही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
भरावं, दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, नित अमृता समान दुःख प्राशन करावं. की दुःख सर, दुःख तुळशीचं पान, दुःख कोकिळाचं गाणं, दुःख तुळशीचं पान, दुःख कोकिळाचं गाणं, जर टाळशील काटे, दुःख गुलाबा समान. की दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा, दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा, जरी केले व्रत किती, दुःख घेईल कानोसा. की दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, अरे कसं फाटत काळीज, दुःख आईला विचारा.
की दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, कधी काजळा समान दुःख नेत्री सजवावं. की दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी, दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी, जगी शोधायला सुख दुःख फिरे अनवाणी, जगी शोधायला सुख दुःख फिरे. हे जे दुःख आहे, हे जी आई वडिलांची तळमळ आहे, तळमळ आहे, ज्या ज्या वेळेला मला आई आठवते त्या त्या वेळेला मी नेहमी असं म्हणतो की मला बाप आठवतो की पाय अनवाणी त्याचे बाप घामात भिजला.
Bureau report, SBN Marathi, Palus.